जालन्यात ipl मॅचवर ऑनलाईन सट्टा लावणाऱ्या 7 जणांवर गुन्हा दाखल झालाय. आरोपींकडून 53,510 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सट्टा प्रकरणात आणखी काही आरोपींचा शोध सुरू आहे. जालन्यामध्ये ipl cricket मॅचवर ऑनलाईन सट्टा लावणाऱ्या 7 जणांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. Jalna स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ही कारवाई केलेली आहे आणि याच्यामध्ये 53,510 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. Jalna शहरातील कनक पॅलेस या हॉटेलमध्ये काही व्यक्ती ipl cricket मॅचवर ऑनलाईन सट्टा लावत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती आणि त्या माहितीच्या आधारे कनक पॅलेसमध्ये छापेमारी करण्यात आली. याच्यामध्ये सट्टा खेळणाऱ्या चौघांना ताब्यात घेतलंय आणि जवळपास 53,510 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय.